जय महाराष्ट्र मित्रांनो, मी संकेत शहाणे माझ्या Unstoppable Sanku या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्हाला सर्वांना पिठोरी अमावस्येच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता पिठोरी आपण साजरी करणार आहोत. आमच्या घरी नाही, पण आमच्या काकाच्या इथं, मोठ्या काकाच्या इथं पिठोरी असते. तर आता चाललो आहे काकाच्या इथं. तिथं गेल्यावरती तुम्हाला दाखवतो पिठोरी कशी रचतात, कशी मजा येतं पिठोरीला. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे. आमची फॅमिली एकदम मस्त मजेशीर आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. चला जाऊया काकाच्या इथे.
ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
तीच बोलते शक्ती
ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रो प्रचोदयात्. ओम नारायण वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम दैव ब्रह्माण्य विद्महे महाशक्ती च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम भास्कराय विद्महे मधुतिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात्.
जास्त गावी आपण भूत भूत करून तरी होतो.
उद्भूताभ्यां नमो नमः शंकर पार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां जटिलधराभ्यां जरास्कृताभ्यां विवर्जिताभ्यां जनार्दन भवपूजिताभ्यां नमो नमः शंकर पार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां विषमेशनाभ्यां विरिंचि विष्णुसुपूजिताभ्यां विभूतिपाटिविलेपनाभ्यां नमो नमः शंकर पार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां पशुपालकाभ्यां जगत्त्रयारक्षभद्रभ्यां समस्त देव सुर
पाय दुखता मांडी घालून बसायला लागेल.
सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित परा तुझी गौरी. देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरल सोंड वक्रतुंड नारायणाची समर्पयामि. आशिवं केशवं राम नारायण कृष्ण रामोदरं वासुदेव श्रीराम माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे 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 हर हर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
महादेव महादेव.
कैलास रामा
शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुकुटे धराई कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ वीण शंभो मज कोण तारी. मोरया मोरया.
नाही, चला चला चालू करा.
हे पण चालू आहे ना?
आता वाण घ्या, चला.
थांब, लाईन लावा, लाईन लावा.
लाईन लावा बच्चा पार्टी, लाईन लगाव.
अगं पानं नव्हती काही.
थांब थांब थांब.
पानं
थांब थांब, आता बोल.
घे आता, घे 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 बाबू.
आली आली.
घे घे बाबू घे.
चला घ्या, एक नंबर नवीन.
इथे बसा आणि खा आता.
तू बोल बोल बाई.
प्रसाद आहे देवाचा.
बोली ना.
खीर आहे, खीर गोड आहे.
माझा अतिवान कोण?
धर.
रेवा आता तू बोल, मी मी रेवा.
खीर आहे का?
जा पुढं.
ये पुढं रे वा.
आहे ते.
नको नको, काढ ते.
नैवेद्य दाखव.
बोल मी रेवा.
घे.
बोल.
काय ना जमत यांना.
घे ते.
घे.
अरे घे.
रेवा, घे.
हे चटकरीशी.
भित्री.
बोल मी रेवा.
मी बोल रेवा. मुकी.
हे काय ना कामाचं आहे वाण, काय पोचणार नाही आपल्याला.
चल बाजूला करतो, झाला तुझं काम.
माझा अतिवान कोण?
घे, घे बाय,
बोल मी आणा.
नसेल घ्यायचं तर येईल मी.
इथे, इथे, इथे. आणा.
बोल मी आणा.
आणा.
त्याला ट्रेनिंग द्यायला
घे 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 घे.
यांना एक प्रॅक्टिस सेशन द्यायला लागेल आपण बरोबर.
आधी तू माझा अतिवान कोण?
रुचा बोल.
आपण यांना ट्रेनिंग दिली ना, चुकला आपला.